स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो आता संध्याकाळ झाली, म्हणजे संध्याकाळी सात वाजलेत आता. विषय आज अस असा होता का आपल्याला आज बेसन बनवायचं आहे, म्हणजे बेसन घरोघरी बनवले जातं मित्रांनो. तर आज बनवायचं आहे आम्हाला. त्या अगोदर जे आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर तुम्हाला आज बेसन कसं बनवायचं, म्हणजे घरी आम्ही कसं बनवतो ते दाखवणार आहे. आवडलं तर नक्की लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला आधी काय काय घ्यायचं, त्याला काय काय लागतं ते दाखवतो. काय जास्त आयटम नाही लागत, थोडेफार याच्यामध्येच होऊन जातं चांगल्यापैकी. आणि पटकन बनणारे बनणारं म्हणजे भाजी म्हणजे, आणि कसं बाजरीची भाकर जर असली ना लय भारी लागतं. तसं तुम्हाला दाखवतो काय कशा आपण बनवणार त्याला आणि काय काय लागतं ते दाखवतो तुम्हाला. जास्त काही नाही लागत, चल चला तुम्हाला दाखवतो. हे बघा आता कांदा घेतलाय बारीक चिरून घेतलाय तो, लसूण आहे मित्रांनो, हे मिरची हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे मित्रांनो. बारीक असा कांदा कापून घेतला बघा. तुम्हाला याच्यापेक्षा बारीक करायचा तर करू शकता. आणि लसूण वगैरे याला दळून घ्यायचं आहे, दळून घ्यायचं आहे आता. आणि बेसन पीठ वगैरे चांगलं पाण्यामध्ये भिज आपलं कालून वगैरे बनवून घेऊ आपण. आधी याला दळून वगैरे कसं तेल वगैरे टाकावं लागेल कढईमध्ये, ते बाकीचं तुम्हाला दाखवतोच. आता बघा कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून घेतलं आहे. दीड वर्ग टाकले तेल आणि थोडं गरम करायला ठेवलं आहे, कारण की आता बेसनची तयारी झाली, बेसन बनवायचं आहे आपल्याला. हे बघा हे जिरे घेतलेत, ह्या मोहरी आहे इथं, कापेल कांदा वगैरे, आणि हे टाकून घ्यायचं याच्यामध्ये, एक एक टाकून घेऊ आता. ते थोडं तेल गरम करून घेऊ, गरम झालं ना तर टाकून घेऊ. कसं मग थोडं त्याला पण परतावं लागतंय. बेसन वगैरे घेतलंय सर्व. या बघा टाकले आपण आता, मोहरी टाकली, गरम झालं तेल. आता फुटुस्तवर आहे ना त्याला चांगलं म्हणजे मोहरीला फुटुस्तवर वाट बघायची. त्याच्यानंतर जिरे टाकले आता आणि कांदा वगैरे पण टाकून घेऊ हळूहळू. कसं आहे अंगावर उडायचं भीती असते ते, त्याच्यामुळं मग तेल बिलचा चटका बसतोय, त्याच्यामुळं जपून टाकावं ला लागतंय ते. का बघा कांदा थोडा परतून घ्यायचा.
मिरची दळून घेतलेली बरं का आपण, कांदा लसूण ते होतं ना मिरची वगैरे ते दळून घेतलंय. आता कढईमध्ये टाकायचं आणि कांदा बघा परतून घेतलाय, चांगला कलर बदलूस तर परतायचं त्याला. कांदा वगैरे कसं मग थोडं त्याला पण थोडं टाईम परतू द्यायचं, कलर चेंज झाला ना मग मिरची घेऊ टाकून. आता त्याच्यामध्ये दळलेली मिरची घेतली टाकून आता आपण त्याच्यात. पटकन बनणार रेसिपी असते मित्रांनो, ही गावाकडे जास्त प्रमाणात बनवली जाते. आणि कारण की ज्या किती पाहुणे आले ना फक्त भाकरी बनवायच्या बाजरीच्या आणि बेसन, किती पाहुणे येऊ द्या पोट भरून जेवण होतंय सगळ्यांचं, काही टेन्शन नाही, जास्त धावपळ नाही करायची, मस्त बेसन बनवायचं फक्त. हे बघा बेसन घेतलं आपण पाण्यामध्ये कालून, बेसन फक्त टाकून वगैरे घ्यायचं आणि थोडा वेळ राहू द्यायचं. कारण की भरपूर दिवसापासून बेसन बनवलंच नसतं नव्हतं, त्याच्यामुळं म्हटलं बनवा आज संध्याकाळची बेसनच. आणि बेसन खायला पण इच्छा झाली होती आज सगळ्यांची, म्हटलं बनवा मग सोप्या सोप्या आज पट पटकन बनेल असं भा जेवायला म्हटलं पटकन. हळद पण टाकून घेतली मित्रांनो आता बघा हळद वगैरे टाकलंय आता. आता टाकून घेऊ मित्रांनो ते पाण्यामध्ये आपण हे केलेलं बेसन मिक्स करून घेतलेलं बेसन ना आता टाकून घेऊ, कारण की तीन माणसं आहे मित्रांनो, तीन माणसाला जास्त लागत नाही, त्याच्यामुळं मोजकंच बनवलंय. तुम्ही माणसाच्या हिशोब बघून बनवू शकता. आणि कसं भात बेसन आणि बाजरीची भाकर खायला एकदम छान वाटते आणि खायला पण मजाच वाटते आणि चांगलं पण लागते मित्रांनो, आणि चव पण देते. हे बघा मिरचीचं पाणी टाकलं वरून, थोडं पाणी वगैरे ॲड करू शकता तुम्हाला जेवढं पातळ लागेल तेवढं, जास्त घट पण भातामध्ये चांगलं नाही लागत. बाजरीची भाकरी संग थोडं पातळच पाहिजे, चोरून वगैरे खाता येत आहे बाजरीची भाकर असं किंवा भात. आता हे पंधरा ते वीस मिनिटामध्ये रेडी होईल ना, पाच सहा मिनिटामध्येच जेवायला बसू मग झाल्यावर. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ आपण, कारण की मीठ पण गरजेचंच बेसनमध्ये. आणि कसं वरून मीठ खायला नाही पाहिजे, त्याच्यामुळं भाजी तर टाकत असते. हे बघा आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यावरून. बघा थोडं मस्त वाटतंय आता.
पाच दहा मिनटामध्येच बनेल मित्रांनो आता बेसन. मग जेवायलाच बसायचं. बघा काय मस्त छान दिसतंय. लवकरात लवकर बनणार पकवान आहे मित्रांनो हे. तर आता आपलं बेसन झालेलं आहे आणि वाढून पण घेतलेलं आहे मित्रांनो. जेवायलाच बसायचं होतं, तुम्हाला दाखवतो ताट पण बनवलं आहे काय काय आहे आज जेवायला. आणि तर चला तुम्हाला दाखवतो आधी. हे बघा ताट बनवून घेतलंय. हे बघा बेसन घेतलंय मित्रांनो, कांदा घेतला कापून, भात आहे आणि हे बघा बाजरीची भाकर आणि लिंबू पण घेतलंय. आणि लिंबू कांदा जर असला ना मस्त वाटतंय जेवायला. चांगल्या प्रकारे झाले मित्रांनो. आणि सगळे बसायचे तर आता जेवायला आधी ताट बनवून घेतलं, म्हटलं तुम्हाला दाखव मस्तपैकी. कांदा बघा, कांदा बारीक चिरून घेतलाय खायजोगा, आणि बेसन आणि लिंबू आहे आणि भात आहे, पांढरा भात मित्रांनो. जिरा राईस बनवलाय आज हॉटेलला. जिरा राईस चांगला भाव घेते त्याच्याकडून, मस्त घरीच बनवायचं आणि घरीच खायचं. आणि बाजरीची भाकर. आता मस्त जेवण वगैरे करतो मित्रांनो. तुम्ही पण जेवण करा व सर्व जेवायला या मित्रांनो. उशीर झाला आहे, जेवण वगैरे करतो आता आणि आराम करायचा. रेसिपी आवडली असेल तर लाईक फॉलो नक्की करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र. आपण भेटू पुढच्या एक व्हिडिओमध्ये.